सिरसाळा नगरीच्या अ, सरपंचपदी अ, सोहेल पठाण यांची तीस मे रोजी निवड झालेली आहे. अगदी सिरसाळा नगरीमध्ये आनंदाचं वातावरण आहे. आपल्यासोबत अ, युवा आणि तडफदार अ, युवा सरपंच अ, फेरोज पठाण आज आपल्यासोबत आहेत. तर काय सांगायचं या ठिकाणी, प्रत्येकजण आपल्याला या ठिकाणी पेढे भरवतो आहे, पेढे भरवत आहे, आनंदाने गुच्छ देत आहेत, अ, या ठिकाणी पुष्पहार अर्पण करत आहेत. अगदी आनंदाचं वातावरण आहे. काय वाटतंय?
अगदी आनंदाचं वातावरण आहे,
आनंद वाटतोय?
आनंद वाटतोय.
बरं बरं तीस मे म्हणजे काल आपली निवड झालेली आहे. काय वाटतंय आता? खरंच आनंद आहे तरुणामध्ये असेल, कारण सगळेजण
सगळ्याच जणमध्ये आनंद आहे, तरुणामध्ये आहे, दुसऱ्या बाकीचे समजे लोकांमध्ये आनंदाचीच गोष्ट आहे,
म्हणजे खुशी आहे सगळ्यांना.
खुशी आहे.
तर काय शुभेच्छा कशा देत आहेत तुम्हाला?
शुभेच्छा. आता गावातले जे कामं राहिलेले ते ते काम करूया, पुढच्या जे काम अजून ते पेंडिंग पडलेले काम आहेत ते काम करून ते पुढच्यासाठी ते अभिनंदन देत आहे.
अ, सध्या रनिंग वय किती आहे तुमचं?
रनिंग वय एक चोवीस आहे,
चोवीस वर्ष आहे, म्हणजे युवा आहेत, तरुण आहेत.
युवा आहे, तरुण आहेत,
तर सगळ्यांना तुमच्या कोणा अपेक्षा आहेत क कसा आपल्याला या ठिकाणी अ, सिरसाळा नगरीचा कायापालट करून आपल्या सिरसाळ्याचं नाव पुढे न्यायचं आहे?
अपेक्षा आहे पुढं न्यायचं आहे. सिरसाळ्याचे समजे जे पेंडिंग पडलेले काम आहेत, जे लोकांचे गोरगरीब लोकांचे काम आहेत, समजे काम करून सिरसाळ्याला जे कसं कसं एक एक स्टेपनं पुढं नेता येईल त्याच्या एक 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 क- काय म्हणते त्याला एक प्रतिक्रिया सुरू करू त्याची
म्हणजे निश्चित सिरसाळा विकासाच्या दिशेने घेऊन जायचं आहे आपल्याला.
विकासाच्या दिशेने घेऊन जायचे.
बघा, खरोखरच एक तरुण आणि तडफदार नेतृत्व फेरोज पठाण यांची या ठिकाणी एंट्री झालेली आहे, कारण त्यांची सरपंचपदी निवड झालेली आहे. ते म्हणतात की ये तो सिर्फ ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे. कारण त्यांना चांगलं काम करून या सिरसाळाचं नाव या तालुक्यातच नव्हे तर जिल्ह्यात करायचं आहे. अगदी सर्वजण या सिरसाळा नगरीतील नवनिर्वाचित सरपंच फेरोज पठाण यांना शुभेच्छा देत आहेत. सर्वजण त्यांच्या पुढील कार्यासाठी त्यांचं कौतुक करत आहेत. तर आणखी काही त्यांचे सहकारी आपल्यासोबत आहेत. काय सांगायचं आहे? फेरोज यांची निवड झालेली आहे, खरोखरच सर्वात आनंद जास्त तुम्हाला झालेला आहे.
सर्वात जास्त आनंद मलाच झालेला आहे आणि गावकऱ्याला बी झालेला आहे. का तर गावकऱ्यानं जुनं जे सरपंच होतं त्याच्यावर लय अपेक्षा होती, त्यानं काहीच केलं नाही गावामध्ये. अं, दोन कोटी ऐंशी लाख रुपये शिल्लक असताना बी सुद्धा त्याने एक अं, काहीच विकास केलेला नाही. परंतु इथून पुढे आपण अं, विकास करूया, लोकांना आपल्यावर विश्वास केलेला आहे, विश्वास लोकांचा पूर्ण करू आपण. माजी मंत्री धनंजय मुंडे साहेबाच्या नेतृत्वाखाली ग्रामपंचायत आलेली आहे. ग्राम प- सरपंच सोहेल पठाण यांच्या नेतृत्वाखाली, अ, धनंजय मुंडे साहेबाच्या नेतृत्व नेतृत्वाखाली सोहेल पठाण हे पूर्णपणे काम करणार आहे.
पठाण आणि त्यांची पूर्ण टीम एका जीवानं काम करून या सिरसाळा नगरीचं नाव निश्चितच उंचावल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास या ठिकाणी फिरोज पठाण आणि त्यांची पूर्ण टीम अ, करत आहे. कॅमेरामन दत्तासह अ, Shrimant Khandekar, news Maharashtra one channel.